हिरालाल यांचे चरित्र. हिरालालठाकूर हे एक अग्रगण्य भारतीय अभिनेते होते ज्यांची कारकीर्द पाच दशकांहून अधिक काळ पसरली आणि हिंदी चित्रपटसृष्टीवर अमिट छाप सोडली. चौदा मार्च एकोणीस नऊ रोजी लाहोर येथे जन्मलेले, तेव्हाचे ब्रिटिश भारतातील पंजाब प्रांताचा भाग, हिरालाल हे पंजाबी कुटुंबातील दोन मुलांपैकी दुसरे होते. त्यांचे वडील हरीश हे व्यापारी होते आणि आईचे नाव अनुराधा होते. लहानपणापासूनच हिरालाल यांनी पाहिलेल्या नाट्यमय अभिनयाचा, विशेषतः रामलीला नाटकातील रावणाच्या व्यक्तिरेखेचा खूप प्रभाव पडला, ज्यामुळे अभिनयात त्यांची आवड निर्माण झाली. उल्लेखनीय म्हणजे हिरालालच्या आयुष्याची व्याख्या केवळ सिनेमानेच केली नाही तर राजकीय कार्यकर्तृत्वानेही. वयाच्या चौदाव्या वर्षी ते भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत सामील झाले, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील झाले आणि लाला लजपत राय आणि भगतसिंग यांसारख्या प्रमुख राजकीय व्यक्तींशी संलग्न झाले. या सुरुवातीच्या राजकीय व्यस्ततेमुळे त्याच्या नंतरच्या कलात्मक निवडी आणि कामगिरीवर खोलवर प्रभाव पडेल आणि त्याच्या भूमिकांना सामाजिक जाणीवेची सखोल जाणीव होईल. हिरालालच्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात एकोणीस तीस मधील सफदर जंग या मूक चित्रपटाने झाली, जिथे त्यांना सुरुवातीला चित्रपट निर्माते अब्दुल रशीद कारदार यांनी पठाणची भूमिका करण्यास सांगितले होते. एकोणीस बत्तीस मध्ये पवित्र गंगासोबत ध्वनी चित्रपटांमध्ये त्याचे संक्रमण झाले, जेथे त्याने दुहेरी भूमिका करून आपले अष्टपैलुत्व दाखवले. त्याच्या प्रामाणिकतेची तहान म्हणून ओळखले जाणारे हिरालाल त्याच्या भूमिकांसाठी महत्त्वपूर्ण शारीरिक परिवर्तने करण्यास तयार होते, जसे की आवरा अर्कासा मधील एक डोळ्याचे टक्कल डोक्याचे पात्र साकारण्यासाठी टक्कल पडणे. कलकत्ता येथील न्यू थिएटर्स फिल्म स्टुडिओ हा हिरालालच्या कारकिर्दीतील एक महत्त्वाचा अध्याय ठरला. चित्रपट निर्माते हेमचंद्र चंदर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपली कला विकसित केली आणि तो खरा अभिनेता बनला. या काळात त्यांनी एकोणीस चाळीस मधील मेरा पंजाब सारख्या चित्रपटांमध्ये संस्मरणीय कामगिरी केली, ज्यात त्यांनी माणसाच्या जीवनाचे तीन टप्पे चित्रित केले आणि सिपाही एकोणीस एकचाळीस आर्थिक अडचणींमुळे गुंड बनलेल्या सैनिकाची मार्मिक कथा. हिरालालचे एकोणचाळीस मध्ये बॉम्बे, मुंबई येथे स्थलांतर हा त्यांच्या कारकिर्दीचा आणखी एक महत्त्वाचा टप्पा ठरला.
तो भारतीय पडद्याचा वाईट माणूस म्हणून प्रसिद्ध झाला. तो जटिल आणि सूक्ष्म अशा खलनायकी भूमिकांमध्ये माहीर होता. एकोणीस एकावन्न मधील बादल, एकोणीस चौपन्न मधील मेहबूबा आणि एकोणीस चौसष्ट मधील लीडर यांसारख्या चित्रपटांनी एक जबरदस्त चरित्र अभिनेता म्हणून त्यांची प्रतिष्ठा मजबूत केली. एकोणीस अठ्ठेचाळीस मधील झुठी कसमे मधील त्याच्या कामगिरीचा त्याला विशेष अभिमान होता, ज्याला त्याने आपले सर्वोत्तम काम मानले. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात हिरालाल यांनी एकोणीस पंचेचाळीस मध्ये दर्पारणीशी लग्न केले आणि त्यांना सहा मुले, पाच मुले आणि एक मुलगी. त्यांच्या बहुभाषिक क्षमतेमुळे त्यांना पंजाबी, हिंदी, उर्दू आणि इंग्रजीमध्ये अस्खलितपणे बोलता आले. दुर्दैवाने त्याचा मुलगा इंदर, जो एक अभिनेता आणि मॉडेल देखील होता, एअर इंडियाच्या फ्लाईट एकशे ब्याऐंशीच्या बॉम्बस्फोटात एकोणीस पंच्याऐंशी मध्ये मरण पावला. भारतीय चित्रपटसृष्टीत त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान असूनही हिरालालला त्यांच्या नंतरच्या काळात आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला. अमेरिकन अभिनेते जॉन बॅरीमोर आणि पॉल मुनी यांचे ते चाहते होते आणि त्यांच्या अभिनय कौशल्याला आकार देण्याचे श्रेय बिरेंद्रनाथ सरकार आणि हेमचंद्र चंदर यांसारख्या विविध चित्रपट निर्मात्यांना दिले. त्याच्या संपूर्ण कारकिर्दीत तो सुमारे एकशे पन्नास चित्रपटांमध्ये दिसला, ज्यामुळे तो त्याच्या काळातील एक उत्कृष्ट अभिनेता बनला. हिरालालठाकूर यांचे सत्तावीस जून एकोणीसाव्या वर्षी निधन झाले. त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीतील नकारात्मक पात्रांच्या चित्रणावर लक्षणीय प्रभाव पाडणारा समृद्ध वारसा मागे सोडला. त्यांचा राजकीय कार्यकर्ता ते आद्य अभिनेत्यापर्यंतचा प्रवास वीसव्या शतकाच्या मध्यभागी भारताच्या गतिमान सांस्कृतिक परिदृश्याचे उदाहरण देतो. ते केवळ एक मनोरंजन करणारे नव्हते तर एक कथाकार होते ज्यांनी त्यांच्या भूमिकांमध्ये खोली, जटिलता आणि सत्यता आणली, ज्यामुळे ते भारतीय चित्रपटाच्या इतिहासातील एक संस्मरणीय व्यक्तिमत्व बनले. हिरालालठाकूर यांचे जीवन आणि कारकीर्द कलात्मक उत्क्रांती आणि सांस्कृतिक महत्त्वाचा एक उल्लेखनीय प्रवास दर्शवते. केवळ एक अभिनेत्यापेक्षा तो एक कथाकार होता ज्याने राजकीय सक्रियता आणि सिनेमॅटिक अभिव्यक्तीचे जग जोडले. भूमिकेसाठी स्वतःला पूर्णपणे बदलण्याची त्याची क्षमता, त्याच्या चरित्रातील जटिलतेच्या सखोल आकलनासह त्याला त्याच्या समकालीन लोकांपासून वेगळे केले. तो प्रामुख्याने खलनायक म्हणून ओळखला जात असताना हिरालाल हा शेवटी एक कलाकार होता ज्याने पात्रांमध्ये मानवता आणि बारकावे आणले ज्याने अनेकदा एकायामी म्हणून नाकारले गेले.
नंतरच्या काळात आर्थिक अडचणींसह महत्त्वपूर्ण वैयक्तिक आणि व्यावसायिक आव्हानांना तोंड देत असतानाही हिरालाल आपल्या कलाकुसरशी कटिबद्ध राहिले. त्याचा प्रभाव तो दिसलेल्या असंख्य चित्रपटांच्या पलीकडे पसरलेला आहे. भारतीय चित्रपटसृष्टीतील अत्याधुनिक खलनायकाचा आदर्श प्रस्थापित करण्यात मदत करणारे ते अग्रणी होते. त्याचे प्रदर्शन केवळ चांगले विरुद्ध वाईट असे चित्रण नव्हते, तर मानवी प्रेरणा, सामाजिक संघर्ष आणि नैतिक अस्पष्टतेचे जटिल शोध होते. हिरालालच्या जीवनाची वाटचाल एका तरुण राजकीय कार्यकर्त्यापासून ते प्रख्यात पात्र अभिनेत्यापर्यंत ते जगलेल्या भारतीय इतिहासाच्या परिवर्तनीय कालखंडाचे प्रतिबिंबित करतात. त्यांनी देशाच्या स्वातंत्र्य चळवळीचे साक्षीदार आणि सहभाग घेतला आणि त्यानंतर सामाजिक महत्त्वाच्या कथा सांगणे सुरू ठेवण्यासाठी सिनेमाचा वापर केला. त्याच्या बहुभाषिक क्षमता आणि अष्टपैलुत्वामुळे त्याला विविध प्रदेश आणि सांस्कृतिक संदर्भांमधील प्रेक्षकांशी जोडले जाऊ दिले. शेवटी हिरालालठाकूर यांचा वारसा हा एका कलाकाराचा आहे ज्याने अभिनयाला केवळ व्यवसाय म्हणून पाहिले नाही, तर सामाजिक भाष्य आणि सांस्कृतिक अभिव्यक्तीचे रूप म्हणून पाहिले. त्यांनी भारतीय सिनेमातील प्रतिस्पर्ध्याची भूमिका बदलून सखोलता, मनोवैज्ञानिक गुंतागुंत आणि सत्यतेची भावना आणली जी पुढच्या पिढ्यांना प्रेरणा देईल. त्याचे जीवन समर्पण, अष्टपैलुत्व आणि अभिनेत्याच्या रुपेरी पडद्यापलीकडे असलेल्या खोल प्रभावाच्या सामर्थ्याचा पुरावा आहे. जरी त्यांचे निधन झाले असले तरी हिरालालठाकूर यांची खरी संपत्ती त्यांनी भारतीय चित्रपटसृष्टीवर सोडलेली अमिट छाप आहे, एक वारसा जो चित्रपट प्रेमी आणि कलाकारांना सारखाच प्रतिध्वनी देत आहे.